स्वच्छता हीच सेवा या अभियानांतर्गत सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने राबविण्यात आली स्वच्छता महामोहीम स्वच्छता हीच सेवा या अभियानांतर्गत मनपा क्षेत्रात प्रशासन कार्यरत आहे नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते संस्था यांनी सहभाग नोंदवून अभियान यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावं माननीय रविकांत अडसूळ आयुक्त मनपा सांगली मिराज येथील ठिकाणी दुर्लक्षित व अस्वच्छ ठिकाणांची निवड केली आहे त्यामध्ये भाजी मंडई घाट परिसर पब्लिक प्लेस स्मशानभूमी इत्यादी ठिकाणी निवडण्यात आल्या सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मार्फत स्वच्छता करून घेण्याचा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्याबाबत नियोजन आरोग्य विभागाने मान्य रविकांत अडचण आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली केलं सकाळी सात ते दहा वेळेत साधारणपणे बाराशे कर्मचारी अधिकारी यांच्या सहभागाने स्वच्छता हीच सेवा या अभियानांतर्गत स्वच्छता महामोहीम राबवण्यात आली मनपा कार्यक्षेत्रातील सांगली मिरज रोडवरील साधारणपणे अकरा ठिकाणी दुर्लक्षित व अस्वच्छ ठिकाणांची निवड केली आहे सांगली सरकारी घाट स्वामी समर्थ घाट विष्णू घाट भाजी मंडई दिनानाथ मंगेशकर नाट्यगृह कुपवाड येथील स्वामी मळा स्मशानभूमी मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृह गाढवे चौक परिसर श्री लक्ष्मी मार्केट इत्यादी परिसरांचा समावेश करण्यात आला साधारणपणे चार पूर्णांक पाच टन कचरा उचलण्यात आला अशी माहिती मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे निरीक्षक अनिल पाटील याकूब मद्रासी यांनी दिली वरील परिसर स्वच्छतेसाठी आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते दहा या वेळेत उपायुक्त विजय यादव शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण मालमत्ता अध्यक्ष धनंजय हर्ष सहायक सहदेव कवडे आणि स्मुल्ला मनपा कर्मचारी अधिकारी यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते संस्था उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी सांगली तिरज कुपवाड महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये आज स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण अकरा स्पॉट निवडले होते ज्याच्यामध्ये प्रमुख भाजी मार्केट असेल किंवा नदीघाट असेल आणि इतर जे काही मार्केट प्लेसेस आहेत त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम घेण्यात आली होती याच्यामध्ये जवळपास आपल्या महानगरपालिकेचे बाराशे कर्मचारी एन जी ओनी सहभाग घेतलेला आहे आणि ही मोहीम अशी सातत्य ठेवून सर्व नागरिकांचा आणि सर्व सामाजिक संस्थांचा सहकार्य करून मोठ्या प्रमाणावर राबवण्याचा मानता आहे आणि सर्व नागरिकांना आव्हान आहे की या स्वच्छता मोहिमेमध्ये सर्वांनी सहभाग घेऊन आपली महानगरपालिका स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी सहकार्य करायचं आहे